राज्यामध्ये जसं विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे, तसं राजकीय घडामोडींना वेग आलाय. काका शरद पवारांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेसवर ताबा मिळवणाऱ्या अजित पवारांना लोकसभेत मोठा फटका बसला. हा फटका एवढा मोठा होता की अजित पवारांचा केवळ एक उमेदवार लोकसभेमध्ये निवडून आला आणि याच्यामुळेच आता दादांच्या मागे उभी असणारी गर्दी हळूहळू ओसरताना दिसते. तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा करिश्मा लोकसभेत चालला. 10पैकी 8 उमेदवार त्यांचे विजयी झाले. त्याच्यामुळे आता अनेक जण हाती तुतारी घेण्यासाठी पुढे येताना दिसत आहेत. अजित पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये हीच परिस्थिती काहीशी पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपर्यंत दादा बोले आणि नेते हाले अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळायची. मात्र आता हे चित्र कुठेतरी बदलताना दिसतंय. जसं लोकसभेला शरद पवारांनी मात दिली, तशीच विधानसभेला देण्यासाठी आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. 2 दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 20 नगरसेवकांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षात प्रवेश केला. हे होत असतानाच आता पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांना आणखीन एक धक्का बसताना दिसत आहे आणि तो चेहरा बनतोय ते जुन्नरचे आमदार अतुल बेनके. तर झालं असं की अतुल बेनके यांनी आज सकाळी जुन्नरमध्ये अमोल कोल्हे यांच्या घरी शरद पवारांची भेट घेतली आणि ह्या भेटीमुळेच आता अतुल बेनके हे शरद पवारांसोबत जाणार असून अजितदादांची साथ सोडणार अशी चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे 2 महिन्यांपूर्वीच हेच अतुल बेनके अमोल कोल्हे यांचा पराभव करण्यासाठी जंगजंग पछाडत होते. आता त्यांच्याकडून अमोल कोल्हे हे माझे काही विरोधक नाहीत तर मित्रच आहेत हे सांगितलं जात आहे. तसंच शरद पवारांची आजची भेट हे राजकीय नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र यावेळीच त्यांनी एक मोठा दावा केलाय, ते नेमकं काय म्हणतायत ते आपण पाहूयात. विधानसभा निवडणुकीला आणखीन वेळ आहे, या परिस्थितीत काही होऊ शकतं, त्यामुळे आत्ताच भाष्य करणे बरोबर नाही. महायुती म्हणून आम्ही पुढे जाताना जागा वाटपावरून काहीही होऊ शकतं. कदाचित दादा आणि साहेब देखील विधानसभेला एकत्र येऊ शकतात. पुढे काय होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. एका बाजूला अतुल बेनके ही शरद पवारांची भेट राजकीय नसल्याचं बोलतात, मात्र माध्यमांशी बोलताना तिथेच ते अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असल्याचा दावा देखील करताय. लोकसभा निवडणुकीला अमोल कोल्हे यांना जुन्नर विधानसभा मतदारसंघातून जवळपास 52,000चं मताधिक्य मिळालं. हेच मताधिक्य कुठंतरी अतुल बेनके यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरते. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून बेनके हे सध्या सेफ गेम खेळत असल्याची चर्चा मतदारसंघांमध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये बेनके यांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवारांच्या पक्षाची तुतारी हाती घेतल्यास नवल वाटू नये. मात्र हा शरद पवार यांनी अजित पवारांना दिलेला आणखीन एक मोठा धक्का असेल.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आमच्या कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हे पाहत असाल तर आमचं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.